नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपण उन्हाळी अभ्यासासाठी विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. तर इयत्ता पहिलीसाठी मराठी विषयाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये यंदा जे विद्यार्थी जूनमध्ये पहिलीमध्ये जाणार आहेत तर त्यांचा आपण सुट्टीमध्ये काय काय अभ्यास घ्यायचा आहे हे आपण पाहत आहोत. आपण घरी जर त्यांचा असा रोज थोडा थोडा अभ्यास घेतला तर मुलांना जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा मग त्यांची डबल रिव्हिजन होते आणि विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे पाठ्यपुस्तकाचं आकलन होतं, काय करायचं आहे, कोणता प्रश्न कसा सोडवायचा आहे हे मुलांना समजतं. याच्यासाठी जरूर जरूर तुम्ही तुमच्या मुलांसाठी थोडासा वेळ द्या सुट्टीमध्ये आणि रोज न चुकता त्यांचा थोडा थोडा अभ्यास घेत जा. याच्या अगोदरचा आपण मराठीचा व्हिडिओ पाहिला होता. आज आपण गणित विषयाचा मुलांचा काय काय घरी अभ्यास घ्यायचा हे पाहणार आहोत. तर पहा, विषय गणित इयत्ता पहिली. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे गणितामध्ये अंक ओळख. तर मुलांना 1 ते 100 अंक, तसं तर बालवाडीमध्ये बऱ्याचशा मुलांना अंकज्ञान झालेलं असतं, अंक त्यांना येत असतात, लिहिता पण आणि म्हणता पण. पण ज्यांना येत नसतील त्यांना मग रोज 1 ते 100 अंकांचा सराव घ्यायचा आहे. म्हणून प्रत्येक अंक चौकटीच्या वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आडव्या पद्धतीने लिहून घ्यायचा, म्हणजे 1, त्याच्यानंतर 11, मग 21, 31 असं पण लिहिलं तरीही मुलांचा खूप चांगला असा सराव होतो. अंकांनंतर पहा, मोठ्या वस्तू खालील चौकटीमध्ये अशी खूण कर. आता इथे चित्र काढले घरांचं, मग याच्यातलं मोठं आणि छोटं हे मुलांना कळालं पाहिजे. मग मोठ्या चौकटीखाली अशी खूण कर. आता या प्रश्नाच्या सरावासाठी तुम्ही वहीमध्ये कोणतीही चित्र काढू शकता आणि मुलांना हे सांगू शकता. इथं उदाहरण म्हणून मी फक्त दोनच उदाहरणं लिहिली आहे, कारण बऱ्याच प्रकारचे प्रश्न प्रकार आपल्याला पाहायचे आहेत. इथे पहा, एक मोठा बॉल, छोटा बॉल, मग मोठ्या वस्तू खालील चौकटीत खूण करायची, मग इथे त्यांनी ती खूण करायची आहे. परीक्षेमध्ये त्यांना अशाच प्रकारचे प्रश्न येत असतात आणि जेवढे वेगवेगळ्या प्रश्नांमधून आपण त्यांना गणितातील छोट्या छोट्या संकल्पना समजावून सांगू तेवढा मुलांचा गणित विषयाचा पाया पक्का होण्यासाठी मदत होते. त्यामुळे हे प्रश्न जरी तुम्हाला साधे वाटत असतील तरी मुलांच्या दृष्टीने हे खूप खूप उपयुक्त आहेत. याच्यानंतर पुढे पहा, लहान भांड्याखालील चौकट रंग. आता इथे भांड्याचं चित्र काढले तर लहान जो आहे त्याच्या खालील म्हणजे इथे मोठे लहान, उंच बुटका, लांब आखूड या ज्या संकल्पना आहेत, हे जे संबोध आहेत ते मुलांना समजले पाहिजेत. उदाहरण म्हणून मी एक दोन एक दोन उदाहरणं दिली आहेत, तुम्ही तुमच्या मनाने याच्यामध्ये जास्तीची उदाहरणं मुलांना द्यायची आहे. आणि हा जो अभ्यास आहे हा एकदम एका दिवशी न घेता रोज थोडा थोडा घ्यायचा आहे. एक दिवस एक प्रश्न प्रकार घेतला तर उद्या तुम्ही दुसरा प्रश्न प्रकार घ्या, म्हणजे सुट्टीमध्ये तीनही विषयांचा आपण त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे, मराठी, गणित आणि इंग्रजी.
यानंतर मधले फुल रंग, मग मधलं म्हणजे मधला, पुढचा, मागचा हे समजण्यासाठी असे प्रश्न असतात. तर मी इथे फूल काढले, तुम्ही फुलाच्या ऐवजी दुसरी कोणतीही चित्र काढून त्यांचा सराव घ्यायचा आहे. अंकांचा सराव आपण मागाशीच पाहिले आहे, उभे आणि आडवे अंक लिहिणे. त्याच्यानंतर मोज व योग्य संख्येला गोल कर. एकदा अंकज्ञान चांगलं झालं की मग मोजायचं आहे. किती आहे? 1, 2, 3, 4. तुम्हाला जी पण चित्र येतील ती तुम्ही काढू शकता सोपी सोपी. पहा 1, 2, 3, 4. मग याच्यामधला 4 कोणता आहे हा विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे. हे मोजून बरोबर योग्य संख्येला त्यांनी गोल करायचा आहे. तर या पद्धतीचे प्रश्नसुद्धा तुम्ही सरावासाठी मुलांना देऊ शकता. आता मी सगळेच प्रश्न सोडून दाखवणार नाहीये, मी फक्त तुम्हाला नमुना दाखवत आहे की आपल्याला विद्यार्थ्यांचा कसा अभ्यास घ्यायचा आहे. मग इथे मी 5 दिले, तुम्ही 5 ऐवजी 10 सुद्धा घेऊ शकता. म्हणजे याच्यातून मुलांचं गणन कौशल्य विकसित होत असतं आणि असे वेगवेगळे प्रश्न असले की त्यांना गणित हा विषय अगदी इंटरेस्टिंग वाटायला लागतो आणि गणिताची आवड निर्माण होते. चित्र मोज व चौकटीत लिहा. इथे आपण काय केलं होतं, अंक योग्य ओळखून गोल केला होता. इथे मोजून प्रत्यक्ष अंक लिहायचे आहे. मग 1, 2, 3, 4, 5, मग 5 लिहा. याच पद्धतीने जी तुम्हाला चित्र जमतील ती तिथे काढायची आहेत आणि चित्र मोजून चौकटीमध्ये अंक लिहायला लावायचा आहे. यानंतर रिकाम्या जागी योग्य अंक लिही. आता इथे पहा मग काय येणार, 1 2 3, मग 1 2 3 4 असे मधले आदले अंक मुलांना काढून द्यायचे आणि उरलेले जे अंक आहे ते त्यांना बरोबर भरता आले पाहिजेत. यानंतर चढता उतरता क्रमसुद्धा आहे. इयत्ता पहिलीसाठी तर खालील तोरण चढत्या उतरत्या क्रमाने पूर्ण करा. आता पहिल्यांदा चढत्या क्रमाने तोरणाचं चित्र दिले, चढता क्रम आपल्याला वर चढायचंय. मग मुलांना एकच सांगायचं वर चढायचंय ना, मग चढताना पहिल्यांदा छोटी पायरी, मग मोठी पायरी, मग मोठी पायरी, म्हणजे सुरुवातीला काय येणार, छोटा अंक. आता हे मी लक्षात राहण्यासाठी उदाहरण सांगत आहे की चढायचे म्हणजे सुरुवातीला छोटी पायरी, मग उतरताना वरती सगळ्यात मोठी पायरी असं. मग चढता क्रम आहे ना, मग लहानाकडून मोठ्याकडे चला. 4 नंतर काय येणार, 5, नंतर 6, मग 7, मग 8, मग 9 आणि 10. तुम्ही जेव्हा मुलांना एक उदाहरण सोडून दाखवाल तेव्हा या प्रकारची अजून उदाहरणं मुलांना वहीमध्ये किंवा पाटीवर काढून द्या आणि ती त्यांना सोडवायला लावा. चढता क्रम झाल्यानंतर पहा उतरता क्रम. आता उतरायचे मग सगळ्यात मोठी पायरी म्हणजे मोठा अंक, मग 6 नंतर लहान काय आहे, मग 5, त्याच्यानंतर 4, मग 3 आणि शेवटी 2. जेवढी पानं काढून दिली असेल तिथपर्यंत आपल्याला काढायचं आहे. त्याच्यानंतर पुढे असती मुलांना ती म्हणजे बेरीज. तर वस्तूंच्या साहाय्याने बेरीज त्यांना शिकवायची आहे. मग 3 फुगे अधिक 2 फुगे, एकूण किती फुगे पहा, 1 2 3, मग मोजून चौकटीत लिहा. पुन्हा 1 2, मग मोजून चौकटीत 2 लिहा आणि मग किती झाले मिळून 1 2 3 4 5.
याच्यामधून बेरीज मुलांची पक्की करायची आहे. यानंतर खाली पहा, मी उदाहरण म्हणून दिले 4 फुले अधिक 2 फुले आणि एकूण किती झाले ते इथे चौकटीमध्ये मुलांनी लिहायचं आहे. आणि चित्रांच्या माध्यमातून बेरीज समजून झाल्यानंतर मग त्यांना अशी आडवी किंवा उभी बेरीज आपण देऊ शकतो की 4 अधिक 1, मग 4मध्ये 1 मिळव, मग 4मध्ये 1 मिळवले किती झाले 5. त्याच पद्धतीने आता हे उदाहरण पहा, 5मध्ये किती मिळवल्यावर 7 होईल, मग 5च्या पुढे मोजायचं 7 येईपर्यंत, 5 नंतर 6 7 किती मिळवावे लागतील 2. हे सुद्धा 1-2 उदाहरणं मुलांना तुम्ही एका दिवशी सांगितली तरीही ती त्यांना करता येतात. आणि बेरीज वजाबाकी आणि हा जो थोडा थोडा अभ्यास आहे तो सुट्टीतच थोडा थोडा चालू राहिला तर शाळा सुरू झाल्यानंतर विषय ज्ञान अधिकच पक्क होतं. याच्यानंतर पुढे असते ती म्हणजे शून्याची बेरीज. आता शून्य ही संकल्पना मुलांना समजली पाहिजे. शून्य म्हणजे काहीच नाही, मग 5 अधिक 0, 5मध्ये काहीच नाही मिळवले तर किती उरतात 5च. वजाबाकीचं सुद्धा तसंच आहे, 5मधून 0 वजा केली तरी किती उरणार आहे 5च. तर अशी शून्याची बेरीजसुद्धा त्यांना द्यायची आहे. बेरजेनंतर पुढे आहे वजाबाकी. आता पहिल्यांदा चित्रांच्या माध्यमातून 1 2 3, 3 मधून किती गेले 2 गेले, 3 मधून 2 गेले किती उरला 1. पहा इथे तसंच 5 मधून 3 गेले किती उरले 2. असं चित्रांच्या माध्यमातून सांगितल्यानंतर पुढे मग त्यांना असं द्यायचं आहे 7 मधून 2 कमी करायचे, मग 7 बोटे करा त्याच्यातून 2 कमी करा, मग किती उरतील 5. जसं आपण बेरजेमध्ये शून्याची संकल्पना त्यांना सांगितली तशीच वजाबाकीमध्ये सुद्धा सांगायची. 3 मधून 0 गेले म्हणजे काहीच नाही गेले तर किती उरतात 3च उरतात. म्हणजे कोणत्याही संख्येत 0 मिळवला किंवा 0 वजा केलं तरी उत्तरामध्ये बदल होत नाही, तीच संख्या त्याचं उत्तर असते. तर अशी भरपूर उदाहरणं तुम्ही एक दिवस मुलांकडून सोडवून घ्या. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे शाब्दिक उदाहरणे. तर शाब्दिक उदाहरणे मुलांना वाचता पण आली पाहिजेत आणि लगेच जरी वाचता नाही आली तरी काय दिलंय याच्यातले ठराविक शब्द ओळखून त्या क्रिया करता आल्या पाहिजेत किंवा तोंडी सांगता आल्या पाहिजेत. आता गीताजवळ 2 वह्या आहेत, बाबांनी तिला अजून 3 वह्या दिल्या तर गीताजवळ एकूण किती वह्या झाल्या? एकूण हा शब्द जिथे येतो तिथे काय करायचे आहे बेरीज करायची आहे. मग 2 अधिक 3 किती झाले 5. असं मुलांना हा शब्द ओळखता आला पाहिजे, हा शब्द वाचता आला पाहिजे. इथे एकूण शब्द आलेला आहे म्हणजे इथे कोणती क्रिया करायची आहे बेरजेची क्रिया करायची आहे. त्याचप्रमाणे बेरजेचं मी अजून एक उदाहरण दिले. साईजवळ 3 पेरू आहेत, आईने त्याला अजून 3 पेरू दिले तर साईजवळ एकूण किती पेरू झाले? पहा एकूण शब्द आला की आपल्याला काय करावे लागते बेरीज. तर शाब्दिक उदाहरणं खूप महत्त्वाची असतात सेमीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि मराठी मीडियमच्या पण, की त्यांना जे शब्दरूपामध्ये प्रश्न दिलेला आहे तो वाचून नेमकं कोणती क्रिया करायची हे कळणं महत्त्वाचं आहे. ही झाली बेरजेची. आता त्याच्यापुढे वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं पहा.
झाडावर 10 चिमण्या बसल्या होत्या, त्यातील 4 चिमण्या उडून गेल्या, तर झाडावर किती चिमण्या उरल्या? आता चिमण्या उडून गेल्या म्हणजे काय झाले? चिमण्या कमी झाल्यामध्ये कमी झाल्या आहेत. आता किती उरल्या, किती बाकी राहिल्या, किती शिल्लक राहिल्या किंवा कितीने कमी कितीने जास्त असं जेव्हा येतं तेव्हा तिथे काय करावे लागते? वजाबाकी करावी लागते. मग 10मधून 4 त्यांनी वजा करायचे आहेत. तसंच अजून एक उदाहरण पहा, डब्यामध्ये 7 लाडू होते, दादाने त्यातील 3 लाडू खाल्ले, तर आता डब्यात किती लाडू उरले? पहा, किती उरले शब्द आला की काय करायचे? वजाबाकी. मग 7 वजा 3 करा, 7तून 3 गेले किती उरतात? 4. तर असे छोटी छोटी शाब्दिक उदाहरणं तुम्ही मुलांना तयार करून देऊन किंवा लिहून तुम्ही स्वतः देऊन त्यांचा सराव घेऊ शकता. यानंतर पुढे आहे ती म्हणजे दशकाची संकल्पना. तर दशक म्हणजे 10 हे मुलांना इयत्ता पहिलीमध्ये समजलं पाहिजे. अंकज्ञान व्यवस्थित झालं की नंतर हे पुढचं आपण त्यांचं घ्यायचं आहे. आता पहा, प्रत्येक माळ दशकाची होण्यासाठी माळेमध्ये मणी काढ. आता दशक म्हणजे 10, मग 10 मणी झाले पाहिजेत. इथे किती आहेत? 1 2 3 4 5 6. मग पहा 7 8 9 आणि 10. या पद्धतीने एकदा तुम्ही दाखवून दिलं की बाकीचे मग मुलं आपोआप करणार आहे. याच्यातून कळते की एक दशक म्हणजे किती? 10. 10चा एक गठ्ठा किंवा 10 मणी असं जेव्हा एकत्र असतं तेव्हा त्याला एक दशक म्हणतात. मग 2 असे असतील तर ते किती होतील? 2 दशक होतील. पण सुरुवातीला हा सराव द्या आणि हे पक्क झाल्यानंतर मग पुढचं सांगायचं आहे. आता त्याच यानंतर पुढचा प्रश्न प्रकार पहा, मोजून चौकट पूर्ण कर. आता इथे दशक किती आणि सुट्टे एकक किती आणि मग कोणती संख्या तयार होते. जेव्हा दशक त्यांना व्यवस्थित समजेल तेव्हा या प्रकारची उदाहरणं तुम्ही देऊ शकता. किती आहे पहा, 1 2, 2 दशक, मग इथे 2 लिहा. मग सुट्टे किती आहेत एकक? 1 2 3, मग 3 लिहा. आता मी इथे चौकटी आखलेल्या नाहीये, तर 2 दशक आणि 3 एकक म्हणजे कोणती संख्या तयार झाली? 23. 2 दशक 3 एकक म्हणजे 23, 2 दशक म्हणजे 20 आणि 3 एकक 23. त्याच पद्धतीने पुढे पहा, 1 दशक आणि किती आहेत? 1 2 3 4 5. मग दशकाच्या घरात 1 लिहा आणि एककाच्या घरात 5 लिहा, म्हणजे किती झाले? 10 आणि 5 किती झाले? 15. तर या पद्धतीने भरपूर असा सराव आपण मुलांचा घेऊन दशक ही संकल्पना त्यांची चांगली करून घ्यायची आहे. त्यानंतर अजून कोणता सराव घ्यायचा आहे पहा, क्रमाने पुढच्या संख्या लिही. मग 13 नंतर काय येतो? 14. मग 14 नंतर काय येतं? 15. 41 नंतर 42, 43. पुढच्या संख्यांप्रमाणेच मग अजून काय सांगू शकतो आपण? मधल्या संख्या लिही. मग 15च्या नंतरची आणि 17च्या अगोदरची, मग 15 नंतर काय? 16.
असं मधली संख्या लिही, पुढची संख्या लिही, मागची संख्या लिही, असे सुद्धा आपण त्यांना प्रश्न द्यायचे आहेत आणि सराव करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर नाणी आणि नोटांची सुद्धा ओळख झाली पाहिजे. तर मुलांना आपण घरातीलच पैसे ओळख करून देऊ शकतो. तसं तर बऱ्यापैकी मुलांना माहीत असतं, किंवा मग बाजारामध्ये लहान मुलांच्या खेळण्याच्या ज्या या नोटा मिळतात त्यांचासुद्धा आपण त्यांना वापर करू शकतो आणि या नोटा ओळखायला लावू शकतो. पहा, 2000ची, यानंतर ही आहे 200ची, ही 1 रुपयाची, अशा नोटा आपण त्यांना आणून खेळाच्या माध्यमातून किंवा या नोटांच्या माध्यमातून आपण त्यांना नोटांची ओळख करून देऊ शकतो. पहा, 50 रुपयाची म्हणजे खोटी नोट आहे, कशी दिसते, अगदी खऱ्यासारखी असाच रंग असतो खऱ्या नोटेचा सुद्धा. त्याच्यानंतर 20 रुपयाची नोट, तर असं सुद्धा तुम्ही करून नोटांची आणि नाण्यांची ओळख करून देऊ शकता. त्याच्यानंतर पुढे आहे आकृतीबंध पूर्ण कर. आता आकृतीबंध कसा असतो म्हणजे एकच पॅटर्न असतो तो, म्हणजे पहा त्रिकोण चौकोन त्रिकोण चौकोन, चौकोन नंतर काय पुन्हा त्रिकोण, पुन्हा चौकोन त्रिकोण चौकोन, असं मुलांनी आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. आणि जशा आकृतींचं असतं तसंच अंकांचं सुद्धा असू शकतं की 3 1 3 1, मग इथे काय येणार 3 1 पुन्हा 3 1. तर अशा आकृतीबंधाचा सुद्धा आपण सराव घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे डावी आणि उजवा ही संकल्पना मुलांना कळाली पाहिजे. आता पहा, मंथनची परीक्षा जे विद्यार्थी देतात त्यांना पुढे या डाव्या उजव्या बाजू समजली तर खूप उपयोग होतो. आता उजवी बाजू कोणती, हा आहे माझा उजवा हात आणि हा आहे डावा हात. ज्या हाताने आपण लिहितो तो असतो उजवा हात. तर उजव्या हाताकडची जी बाजू आहे आपली तीच वहीची उजवी बाजू असते किंवा पेपरची, आणि डाव्या हाताकडची जी बाजू आहे तीच डावी बाजू असते. आता मासे मोजून योग्य चौकटीत लिही. डावीकडे पोहणारे मासे, आता डावीकडे पोहणारे, आता डावी बाजू कोणती आहे माझी, हा डावा हात, मग या बाजूला तोंड असणारे मासे आपल्याला मोजायचे आहेत. किती आहेत पहा, हा आहे 1, हा आहे 2, 3 आणि 4. डाव्या बाजूला असणारे किती आहेत तोंडे 4, मग इथे 4 लिहा. उजव्या बाजूला म्हणजे माझ्या या हाताला पोहणारे या बाजूला तोंड असणारे मासे किती आहेत, 1, 2 आणि 3. या पद्धतीने डाव्या बाजूला काय आणि डाव्या बाजूला काय आणि उजव्या बाजूला काय हे मुलांना करता आलं पाहिजे. आपला जो उजवा हात आहे तीच उजवी बाजू असते, आपला जो डावा हात आहे तीच डावी बाजू असते. तर इयत्ता पहिलीच्या मुलांसाठी गणित विषयाचा अशा प्रकारचा सराव तुम्ही रोज 1-2 1-2 प्रश्न प्रकार याच्यामधले घ्यायचे आहेत. बेरीज वजाबाकी दशक या संकल्पना त्यांच्या अगदी छान करा, म्हणजे जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव होईल आणि त्यांना स्वतःच्या मनाने अभ्यास छान करण्याची सवय लागेल. सुट्टीमध्ये जर आपण त्यांचं काहीच घेतलं नाही तर मुलं अंकसुद्धा विसरून जातात, कारण मुलं छोटी असतात. म्हणून अवश्य त्यांचा तीनही विषयांचा थोडा थोडा अभ्यास तुम्ही रोज घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी विषयासाठी इयत्ता पहिलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय तयारी घ्यायची हे पाहणार आहोत. धन्यवाद.